तीन आमदार आमचे आहेत, तीन आमदार बी जे पीचे आहेत, एक आमदार राष्ट्रवादींचा आहे. आजच्या स्थितीला पाहिलं तर एकोणसाठ सीट आहेत. मग एकोणसाठचे जर बेरीज करायची झाली तर आमचे सात आमदार, त्याची बेरीज करून जे काय तीन सीट जास्त उरत आहेत त्याचा काय विचार करायचा.
ह्या जिल्ह्यामध्ये आज खरं कोणीतरी हिशोब मांडला की तीन आमदार तीन आमदार एक, त्यामुळे एकोणसाठ भागिले अमकं आणि तो अमकं. त्यांचं ज्ञान माझ्यापेक्षा खूप आघात आहे. त्यांचा गेला सहा सात दशकाचा या जिल्ह्यातला खूप राजकीय प्रदीर्घ अनुभव असल्यामुळे त्यांचा अनुभव खूप माझ्यापेक्षा मोठा आहे. मी एक छोटासा कार्यकर्ता आहे, त्याच्यामुळे मला काय असलं गणित काही त्र्याऐंशी काय मला काय गणित काही कळलेलं नाही.
मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या जिल्हा परिषदेच्या जागावाटप फॉर्म्युल्यावरती खासदार सुनील तटकरे यांचे मिश्किल उत्तर आलेलं आहे. भरतशेठ गोगावले यांची नावं न घेता त्यांची खिल्ली उडवण्यात आलेली आहे. रायगड जिल्हा परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुका लवकरच होत आहेत. जिल्हा परिषदेमध्ये महायुतीत लढायचे असेल तर कसा फॉर्म्युला असावा यावर शिवसेनेचे मंत्री भरतशेठ गोगावले यांनी भाष्य केलं होतं. त्यावर स्पष्टीकरण देताना मिश्किलपणे खासदार सुनील तटकरे यांनी नाव न घेता मंत्री भरतशेठ गोगावले यांची कशी खिल्ली उडवली आहे ते पाहूयात.
तीन आमदार आमचे आहेत, तीन आमदार बी जे पीचे आहेत, एक आमदार राष्ट्रवादींचा आहे. आजच्या स्थितीला पाहिलं तर एकोणसाठ सीट आहेत. मग एकोणसाठचे जर बेरीज करायची झाली तर आमचे सात आमदार, त्याची बेरीज करून जे काय तीन सीट जास्त उरत आहेत त्याचा काय विचार करायचा. परंतु हा आदेश, हा निर्देश जसं वरून येईल, म्हणजे प्रत्येकाला वाटतं की आपापल्या आमदारकीच्या क्षेत्रातले आपले सदस्य निवडून यावेत, मग तसे आम्ही सात आमदार युतीतले आहोत. मग त्या युतीतल्या आमदारांना जर प्रत्येकालाच वाटत असेल तर मग हा फॉर्म्युला होऊ शकतो आठचा, काय आठे साती छप्पन आणि प्लस तीन आहेत एक्स्ट्रा, त्याचं बघता येईल काय करता येईल. परंतु आजची जी वस्तुस्थिती आहे ती अशी आहे, तीन तीन एक असं आमचं संख्याबळ आहे. विरोधक एकही आमदार नसल्यामुळे आम्हाला काही तशी अडचण वाटत नाही.
ह्या जिल्ह्यामध्ये आज खरं कोणीतरी हिशोब मांडला की तीन आमदार तीन आमदार एक, त्यामुळे एकोणसाठ भागिले अमकं आणि तो अमकं. त्यांचं ज्ञान माझ्यापेक्षा खूप आघात आहे. त्यांचा गेला सहा सात दशकाचा या जिल्ह्यातला खूप राजकीय प्रदीर्घ अनुभव असल्यामुळे त्यांचा अनुभव खूप माझ्यापेक्षा मोठा आहे. मी एक छोटासा कार्यकर्ता आहे, त्याच्यामुळे मला काय असलं गणित काही त्र्याऐंशी काय मला काय गणित काही कळलेलं नाही. मी आपला ढोबळ मानाने सरळपणाने काम करणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे हा नवीन काहीतरी प्रस्ताव कुणीतरी मांडल्याचं वर्तमानपत्रात पाहायला मिळालं आणि असं असे प्रस्ताव कधी युतीचे नसतातच. पण ठीक आहे, आता त्याच्यातलं सोयीचं असेल, कोणाला काय असेल त्यातलं ते काय त्या ठिकाणी प्रत्येकाने मांडण्याचा प्रयत्न जरूर करावा, तो त्यांचा त्यांचा हक्क आहे. आम्हाला आमची ताकद आणि आमचा हक्क या दोन्ही गोष्टी पूर्णपणाने माहिती आहेत आणि ते घेऊनच या निवडणुकीला आम्ही सामोरं जाणार आहे. त्याच्यात कोणाच्या मनामध्ये ती मात्र शंका काही कारण.